सापडली मध्ये तुमच्या गावामध्ये नोंद सापडली का थोडं सा नाही कुणाच्यात नाही सापडल्या नाही नाही मय सापडून मायाबाप लेकरांच्या सापडल्या ले। हेच मला मला सापडून नाही सापडत नाही सापडत नाही सापडत नाही मय नाही साष्ट पिंपळगावची नाही बांबेरीची नाही अंतरवालीची नाही बऱ्याच जणांचं सापडण्याचं आमचं धोरण कुठे टिकीता लोकांच्या सापडण्या नाही आणखीन असून यवराय तालुक्यात असून सुद्धा सांगितलं निरंक अहवाल नाही म्हणून तिथं एकसष्ट गावात सापडल्या नाही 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 बद्दलच खरंच नाही माझ्या आमच्या कोणाच्या डोक्यात नाही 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 कोणासाठी नाही आम्हाला नाही मिळालं तर हरकत नाही माझ्या गोरगरीब मराठा समाजाला मिळावं आपलं एवढं आता मला नाही मिळालं त्या मुलाला कुठून मिळ त्याला त्याच काळ नाही मलाच नाही मिळत त्याचं कुठून काय आपला मुद्दाच नाहीये आपल्याला आवश्यकता पण नाही समाजाला मिळाली आपण याच्या समाधानीत मनापासून सांगतो समाजाला मिळावं धन्यवाद उद्या हा उद्या मुंबईचे बांधव सगळे येणार आहेत मुंबईकर सगळे मुंबईकर म्हणून काय असत सामाजिक काम करताना आपण स्वतः स्वार्थी राहणं किंवा हे योग्य नाहीये मिळतील मला काही आवश्यकता नाहीये मिळाली तर घेणारच मी का सोडणार आहे का पण नाहीच मिळाली समजा तर माझ्या समाजाचं गोरगरीबाच्या लेकराचं कल्याण व्हायला लागलं याच्या समाधानी पूर्ण समाधानी जी धन्यवाद सांगू आता